सासूबाई, ना माझं वय राहिलं ना हौस उरली. या दागिन्यांचं मी काय करू? तुम्हीच ठेवा आणि ज्यांना द्यायचंय त्यांना द्या. मला यांची गरज नाही आणि तसंही या दागिन्यांनीच माझ्या चारित्र्यावर डाग लावला होता. आता अशा गोष्टी मला नकोत. जानकीच्या तोंडून हे शब्द ऐकून शारदाताई आश्चर्यचकित झाल्या. एका चुकीसाठी एवढी मोठी शिक्षा मिळेल असा विचार त्यांनी कधी केला नव्हता. जानकीने अजूनही त्यांना माफ केलेलं नव्हतं हे जाणून त्या सुन्न झाल्या. पदराने डोळ्यातलं पाणी टिपत त्या गप्प बसल्या. जानकी एवढं बोलून आपल्या खोलीत निघून गेली. शारदाताईंनी भरल्या डोळ्यांनी आपल्या मुलाकडे, प्रकाशकडे पाहिलं. आईचा कातरलेला चेहरा पाहून प्रकाशला ते सहन होईना. तोही जानकीच्या मागोमाग खोलीत गेला. घरातील इतर महिला अजूनही तिथे होत्या. पण प्रकाश खोलीत जाताच त्या शांतपणे बाहेर निघून गेल्या. आता खोलीत फक्त जानकी आणि प्रकाश दोघेच होते. आज एवढ्या आनंदाच्या दिवशी या सगळ्या गोष्टी कशाला उगळते आहेस? प्रकाशने संयमित स्वरात विचारलं. आईचं मन राखण्यासाठी तरी दागिने घ्यायला हवे होते. तुम्हाला माहीत आहे ना, मला आता दागिन्यांची हौस राहिली नाही. मग पुन्हा पुन्हा हे का सांगताय? तू का विसरत नाहीस ते सगळं? वेळ बदललेली आहे, लोकही बदलले आहेत. पण तू मात्र अजूनही त्याच भूतकाळात अडकून पडली आहेस. हो, वेळ बदललेली असेल, लोकही बदलले असतील, पण त्या दिवसाची ठेच अजूनही मनात आहे. तीच मनातून जात नाही. जानकी, समजून घे ना. माझ्यावर जबरदस्ती करू नका. तुम्हाला माहीत आहे मी दागिने घालणार नाही. जानकीचा रोखठोक सूर प्रकाशला सुन्न करून गेला. तिने ज्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं त्याला तो सामोरं जाऊ शकला नाही. काहीही न बोलता तो खोलीतून बाहेर निघून गेला. आज जानकीच्या मुलाचं लग्न होतं. घरात आनंदाचं वातावरण होतं. नवीन सूनबाई येणार होत्या. अर्जुनची पत्नी आणि शारदाताईंची नातसून. सगळीकडे लगबग सुरू होती. पाहुण्यांची वर्दळ होती. कॅटरिंगवाले जेवणाच्या तयारीत मग्न होते. घरभर सुगंध दरवळत होता. जेवण उरकून लोक नटायला लागले. घरातल्या बायका आणि मुली सजण्याच्या तयारीत होत्या. प्रत्येकाला एकापेक्षा एक सुंदर दिसायचं होतं, कारण लग्नात धमाल करायची होती. पुरुष आणि मुलंही तयारीत मागे नव्हते. वृद्ध स्त्रिया एका कोपऱ्यात गप्पा मारत बसल्या होत्या, तर वृद्ध पुरुष आपापल्या खुर्च्यांवर विसावले होते. याच सगळ्या गडबडीत जानकी मात्र तिच्या खोलीत एकटीच उभी होती. स्वतःशी संवाद साधत होती. शारदाताईंनी जानकीला आपल्या खोलीत बोलावलं. काही महत्त्वाचं काम असेल असा विचार करून जानकी तयार होऊन त्यांच्या खोलीत गेली. तिथे प्रकाश पहिल्यांदाच उपस्थित होता. जानकी आल्यावर शारदाताईंनी तिला दरवाजा बंद करण्यास सांगितलं. आदेश मिळताच जानकीने दरवाजा बंद केला आणि त्यांच्या जवळ आली.
शारदाताई उठून उभ्या राहिल्या. त्यांनी कपाटाचं कुलूप काढलं. आतून एक छोटासा दागिन्यांचा डबा बाहेर काढला आणि तो जानकीसमोर उघडत म्हणाल्या, "सूनबाई, आज तू तुझ्या सुनेला घेऊन येणार आहेस. मग तू कुणापेक्षा कमी दिसायला नको. हे तुझे दागिने आहेत. हे घाल. खोटे दागिने घालू नकोस. शेवटी आपल्या कुटुंबाची मान-मर्यादा आणि इज्जत आहे." पण जानकी काहीच बोलली नाही. ते पाहून शारदाताई म्हणाल्या, "जानकी, तुझ्या मुलाचं लग्न आहे. तू वरमाय आहेस. सगळ्या बायका दागिन्यांनी मढलेल्या असतील आणि तू मात्र खोटे दागिने घालशील, बरं दिसेल का? तुझ्याजवळ कमी आहे का काही? सोन्याचे दागिने घाल." शारदाताईंचं बोलणं ऐकूनही जानकी शांत होती. त्यानंतर प्रकाशने तिच्याशी वाद घातला आणि वैतागून खोलीबाहेर निघून गेला. जानकी मात्र तिथेच पलंगावर बसली. तिच्या मनात तो दिवस चमकून गेला, जेव्हा ती या घरात सून म्हणून आली होती. शारदाताई सुरुवातीपासूनच दबंग होत्या. कुणालाही त्यांच्यासमोर बोलण्याची हिंमत नव्हती. घरातील पुरुष मंडळीही त्यांना घाबरायची, अगदी सासरेसुद्धा. जेव्हा जानकी नवीन नवरी म्हणून सासरी आली, तेव्हा सोन्याच्या दागिन्यांनी मढलेली होती. सासरच्या मंडळींनी तिला भरपूर दागिने घातले होते. तिच्या आई-वडिलांनीही कुठलीच कमतरता ठेवली नव्हती. एवढं सोनं पाहून तिला स्वतःवर गर्व वाटत होता. पण दुसऱ्याच दिवशी शारदाताईंनी तिचे सगळे दागिने काढून घेतले. "सूनबाई, तू हे सगळे दागिने व्यवस्थित सांभाळू शकणार नाहीस." असं म्हणून त्यांनी तिच्या माहेरचे दागिनेही घेतले. जानकीकडे फक्त चांदीच्या जोडव्या, पैंजण आणि कानातले टॉप्स एवढंच उरलं. नवीन लग्न झालं होतं, त्यामुळे दागिन्यांची हौस तिला होतीच. तिने दोन-तीन वेळा दागिने मागितले, पण शारदाताईंनी स्पष्ट नकार दिला. "सूनबाई, उगाच एवढे महागडे दागिने घालण्याची काय गरज आहे?" "आई, पण मला दागिने घालायला आवडतात. माझ्या सगळ्या मैत्रिणी दागिने घालतात." "मग काय झालं? तुला आवडतात म्हणून दागिने द्यायचे? आणि जर चोरी झाली तर जबाबदारी कोण घेणार? गपचूप घर सांभाळ. मैत्रिणींच्या नादाला लागू नकोस." शेवटी जानकी गप्प बसली. पण यावेळी प्रसंग वेगळा होता. तिच्या लहान भावाचं लग्न ठरलं होतं आणि माहेरून तिला बोलावलं होतं. आता मात्र तिला खात्री होती की शारदाताई तिला दागिने घालायला देतील. पण झालं उलटच. शारदाताईंनी तिला फक्त माहेरून आणलेले दागिनेच परत दिले. सासरकडून एकही दागिना दिला नव्हता. पण जानकी त्यातच आनंदी होती. निदान तिला माहेरचे तरी दागिने घालायला मिळाले. भावाच्या लग्नात ती मोठ्या हौसेने दागिने घालून गेली होती. लग्नाच्या दिवशी शारदाताई त्यांची लग्न झालेली मुलगी पल्लवी आणि मुलगा प्रकाशसोबत लग्नाला आल्या. त्याचवेळी जानकी तयार होत होती. पल्लवी तिच्याजवळ आली. जानकी गळ्यात नेकलेस घालत होती. ते पाहून पल्लवी म्हणाली, "वहिनी, हा नेकलेस किती सुंदर आहे. मी तो घालू शकते का?"
पल्लवीचं बोलणं ऐकून जानकी एक क्षण थबकली, पण दुसऱ्याच क्षणी आनंदाने तिने तो नेकलेस पल्लवीला दिला. पल्लवीही तो उत्साहाने घालून पाहू लागली. तेव्हा तिने स्वतःच्या गळ्यातला नेकलेस काढून जानकीकडे केला. वहिनी, हा माझा नेकलेस तुम्ही घाला. ताई, राहू द्या, मी दुसरा घालते. नाही नाही, सगळे सोन्याचे दागिने घालत आहेत, मग तुम्ही खोटे का घालणार? तुम्ही हा घाला, नाहीतर तुमचा नेकलेस परत घ्या. पल्लवीच्या हट्टामुळे जानकीने तिचा नेकलेस घालून घेतला. दोघीही आनंदाने तयार झाल्या. शारदाताईंनी पाहिलं की मुलीनं सुनेचा नेकलेस घातला आहे आणि सुनेनं मुलीचा. पण त्यांना काही आक्षेप नव्हता म्हणून त्या काहीच बोलल्या नाहीत. लग्न झाल्यावर जानकी सगळ्यांचा निरोप घेऊन सासरी परतली. पण संपूर्ण प्रवासात पल्लवी तणावात होती. घरी पोहोचल्यानंतर जानकी तिला नेकलेस परत देऊ लागली तेव्हा पल्लवी म्हणाली, वहिनी, हा नेकलेस तुम्हीच ठेवा. पल्लवीचं बोलणं ऐकून जानकी चकित झाली. ताई, हे काय बोलत आहात? तुमचा नेकलेस मी कसा ठेवू? वहिनी, मी खोटं बोलत नाही. माहीत नाही, पण लग्नात तुमचा नेकलेस कुठेतरी हरवला. मी खूप शोधला, पण सापडला नाही. तुमचं नुकसान झालं आणि मी त्याची भरपाई कशी करू? हा माझ्या सासरकडून मिळालेला हार आहे. तुम्ही तो ठेवा. नेकलेस हरवला? आता सासूबाई मला नक्की ओरडतील. त्यांनी किती विश्वासाने दागिने दिले होते. म्हणूनच सांगते वहिनी, हा माझा घ्या. मी सासरी काहीतरी सांगते. नको ताई, तुमच्या सासरी तुम्ही खोटं का बोलणार? तशाही तुमच्या सासूबाई खूप कडक आहेत. तुम्ही तुमचा नेकलेस ठेवा, मी कसंतरी सांभाळून घेईन. पण वहिनी. कसलं पण नाही. तुम्ही जाणूनबुजून नेकलेस हरवला नाहीत. लग्नाच्या धावपळीत कुठेतरी पडला असेल. त्याला तुम्ही तरी काय करू शकता? असं म्हणून जानकीने पल्लवीला तिचा नेकलेस परत दिला. दुसऱ्या दिवशी पल्लवी सासरी रवाना झाली आणि इकडे शारदाताईंनी जानकीकडून तिचे सगळे दागिने परत मागितले. जानकी घाबरूनच सगळे दागिने गोळा करून शारदाताईंना द्यायला गेली. पण त्या साऱ्यांमध्ये नेकलेस नव्हता. हे पाहताच शारदाताई ताडकन म्हणाल्या, सूनबाई, नेकलेस कुठे आहे? तू तो आणलाच नाहीस? जानकीच्या घशात शब्द अडकले, आई, तो नेकलेस. पुढे काही बोलायच्या आधीच शारदाताईंनी झटकन विचारलं, तू बोलत का नाहीस? माहेरी ठेवून आलीस का तो नेकलेस? जानकी हतबलपणे म्हणाली, आई, तो नेकलेस हरवला. हे देवा, असं कसा हरवला? तुला अजिबात जपता येत नाही म्हणूनच मी तुला दागिने देत नव्हते. शारदाताई संतापाने ओरडल्या. त्यांच्या आवाजाने प्रकाश धावतच खोलीत आला. काय झालं आई? का एवढी ओरडतेस? शारदाताईंनी ताडकन उत्तर दिलं, ओरडू नको म्हणतोयस? तुझ्या बायकोची आरती ओवाळू का? सोन्याचा नेकलेस हरवून आलीये. खरंच हरवून आली की कोणत्या याराला देऊन आली ते देव जाणे. आई, तू हे काय बोलतेस? प्रकाश संतापून म्हणाला.
जानकीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. ती हुंदके दाबत म्हणाली, आई, मी असं काहीच केलं नाही. बोलू नकोस. सोनं हरवणं अशुभ असतं, कळतंय का तुला? दागिन्यांसाठी मागे लागायचं आणि जपायचं नाही. माहेरी मात्र भरजरी साड्या घालून दागिने झळकवत फिरत होतीस. माहीत नाही कोणाच्या गळ्यात घातला असेल तो नेकलेस. शारदाताई एकामागून एक विषारी बोल बोलत राहिल्या. जानकी सुन्न झाली. आपल्या चारित्र्यावर लावलेला डाग ती पचवू शकली नाही. तिच्या तोंडून एवढंही बाहेर पडलं नाही की, आई, तो नेकलेस मी नाही, पल्लवीने हरवला आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्रकाशने एक शब्दही काढला नाही. त्या दिवशी घरातलं जेवण कोणाच्याही घशाखाली गेलं नाही. आठ दिवसांनी पल्लवी अचानक आपल्या नवऱ्यासोबत माहेरी आली. मुलीला आणि जावयाला अनपेक्षित पाहून शारदाताई चकित झाल्या. अरे, अचानक कसं काय आलात? त्यांनी विचारलं. जावयाने खिशातून पैसे काढून त्यांच्या दिशेने केले. शारदाताई गोंधळल्या. त्यांच्या डोळ्यात पाहत पल्लवी म्हणाली, आई, माझ्याकडून वहिनींचा नेकलेस हरवला होता. मी त्यांना माझा नेकलेस देऊ केला, पण त्यांनी नकार दिला. वहिनी खरंच खूप चांगल्या आहेत. मला माझ्या सासरच्या लोकांचं बोलणं ऐकावं लागू नये म्हणून त्यांनी नेकलेस घ्यायला नकार दिला. शेवटी मोठ्या धाडसाने तुझ्या जावयाला हे सांगितलं आणि त्यांनी कुठूनतरी हे पैसे उभे केलेत. आई, या पैशातून वहिनींसाठी नवीन नेकलेस घे. हे ऐकून शारदाताई स्तब्ध झाल्या. प्रकाशने मान खाली घातली. जानकीच्या डोळ्यातून अश्रूंचा बांध फुटला. पल्लवीने तिला अलगद आधार दिला. पण शारदाताई आणि प्रकाश त्यांनी तरीही जानकीची माफी मागितली नाही. तो दिवस गेला आणि त्यानंतर जानकीने पुन्हा कधीच सोन्याच्या दागिन्याचे नावही काढले नाही. तिच्या पायात चांदीच्या जोडव्या आणि पैंजण होते, पण कधीच तिने पुन्हा सोनं घातलं नाही. सासरीच काय, माहेरीसुद्धा कितीही मोठे कार्यक्रम झाले तरी जानकी नेहमी खोटे दागिनेच घालत असे. जर कोणी विचारलं तर ती सहज हसून म्हणायची, सोन्याचे दागिने एकाच डिझाईनचे असतात. प्रत्येक वेळी तेच घालायचे? कमीत कमी खोटे दागिने तरी बदलता येतात. हे सगळं आठवून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आठवणींच्या ओघात ती हरवून गेली असतानाच बाहेरून पल्लवीचा उत्साही आवाज आला, वहिनी, पटकन या. अर्जुनला तयार करणार नाही का? जानकी भानावर आली. तिने डोळे पुसले आणि उठून उभी राहिली. आपल्या मुलाला नवरदेव बनवायला आणि आपल्या सुनेला घरात आणायला. आजही तिच्या अंगावर तेच खोटे दागिने होते. पण आता ते फक्त खोटे नव्हते. तेच तिचे खरे सोबती झाले होते. तेच तिच्या जुन्या जखमांवर पट्टीसारखे रुतले होते. आणि तेच तिला त्या वेदनादायी आठवणींपासून दूर ठेवत होते. आणि त्या खोट्या दागिन्यांची चमक प्रकाश आणि शारदाताईंना पुन्हा पुन्हा आठवण करून देत होती की कधीही कोणावर चुकीचा संशय घेतला नाही पाहिजे आणि नाही कधी चुकीचं ऐकून कोणाला दोषी ठरवलं पाहिजे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.